Good morning everyone. आता मी आणि गुरु चाललो सईला शाळेत आणण्यासाठी. काय म्हणते माई? हो ना, बोलतच नाही अजून. आता आम्ही चाललो सईला शाळेत आणण्यासाठी. त्या दादांचा ऑटो आहे. माय घरी तर नाही आहे ऑटोवाले, तर कसं करा? मला झालं का इतकं बरं नाही आणि इतकं जीवावर येऊन राहिलं माया. आता तिचे पप्पा गेले आज, लय त्याच्यात गाभा झालेला आहे, तिकडे गेले ते आता सकाळीच. आता तिथून मग आता इथून ऑटो करतो, सईला घेतो, मग याला मम्मीची तर सोडून देतो आणि मग हे तू दादा कुठे आहे? आत्ताच्या आता कहाणीमध्ये ट्विस्ट असा आला की ऑटोवाले दादा तर घरी आहे नाही, पण आता सईचे पप्पाच येऊन राहिले आणि आम्हा दोघाईले तर घेऊन जाते. थांबा एक व्हिडिओ तर नाही झाले, हे दिसून राहिलं. एक मिनिट. आत्ताच्या आत्ता ट्विस्ट, आत्ताच्या आत्ता अजून ट्विस्ट. आता हिचे पप्पा म्हणे ऑटो नाही तर जाऊ दे, मीच येतो म्हणे. इथंच होते ते, जास्त दूर नव्हते पोहोचले. तर आता अजून फोन आला की ऑटोवाले दादा निघाले म्हणे. कसं करू? मी म्हटलं जाऊ द्या, मी ऑटोत जातो, तुम्ही जाते तिकडून. मग गावाला चालले होते, ते अजून अर्ध्यातून वापस या. या ढोबऱ्या आई सोबत. हो, चला आता आपण पहिले सईले घेऊ. आता ऑटो येऊनच राहिला. आमचं घर भुललं अंदर आहे बिचारे हो. आता फाटा कसा असते एखाद्या गावाचा, त्या मेन रोडवर उतरा आणि तिथून मग अंदर पायी या, अशीच गत आहे आमची. एवढाही फाटा नाही आम्हाला, लंबा पण आहे, जीवावर येते. असं आम्ही माझ्या मम्मी माझ्या मम्मीचं घर कसं आहे, घराच्या बाहेर निघत नाही तर ऑटो रिक्षा सारेच राहते, असं आहे. चला आता आम्ही निघालो सईला घ्यायसाठी. माझ्या गुल्लू बसलाय, माझ्या गुल्लू गुल्लू आय गुल्लू. चला आता चला, हम्म चला चला चलो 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 चला आता आलो आम्ही सईला घ्यायसाठी. हे माझ्या गोलू आहे. ए गुलू हाय का? ए पहा किती छान प्रोटेक्शन दिलं त्यांनी झाडांना. चल चल, काय झालं? काही नाही होत, काही नाही, चल. चपलीला लागलं बाई काहीतरी माझ्या पोराच्या. पाहू दे काय तू. चल, पीस पीस आहे मोर पीसचं निघालं. चल गुरु, छोटी दीदी गेली ना आपली. हा ए मस्त नका करू तर सई, नको चिडू त्याला, तो चिडते ना मग मारते ना, केस ओढते ना तो. चला आता कुन्हा माईचं घर येते. तू तुझं बाथरूम करून घे, मी याला सोडून देतो, त्याची औषध देऊन देतो आणि चल फटकन मग घरी. पप्पा घ्या त्याले.
चला आता आम्ही सईला ट्युशनला सोडून द्यायला चाललो. इकडे बाय पाहून नाही राहिली ते. तिला म्हटलं उन्हाळ्याच्या सुट्टीत फोनिकची ट्युशनला जाजो, तर टेंबलून राहिली ते. टेंबली. एकच महिना आहे ना बेटा फोनिकची ट्युशन, मग मिसच जाते मग त्यांच्या मम्मीच्या घरी. अशी गोष्ट आहे. मग ते आजचा शेवट, आता शेवटचाच पेपर आहे परवा, उद्या तर गुढीपाडवाची सुट्टीच आहे, झालं मग सुट्ट्याच आहे.
समजले काय? पण मला लावून द्यायचे ना, पैसे भरले ना मॅडमचे.
तर उद्या आम्हाला गावाला जायचं आहे, तर थोडंसं काही मार्केटमधून घ्यायचं होतं, तर मी इकडे आली होती शृंगारमध्ये.
असं आहे मित्रांनो, आज सगळ्यांना माहीतच आहे की आज मी कुठे गेलो होतो. पूर्ण दिवसभर वावरात भयानक ऊन होती, कडक ऊन होती. त्यानंतर घरी आल्यानंतर सईची ट्युशन, तिला सोडून द्या. सोडल्यानंतर मग आमच्या मॅडमचे नखरे चालू होते. मॅडमचे नखरे म्हणजे असेच की आता उद्या आम्ही चाललो कुठंतरी, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, एक सरप्राईज आहे तुमच्यासाठी. उद्या आम्ही बाहेरगावी चाललो आणि बाहेरगावी जेव्हाही जातो तर त्यावेळेस आमच्या मॅडमचे चालू होऊन जाते शॉपिंग, हे पाहिजे ते पाहिजे. आता शॉपिंग चालू आहे त्यांचीवाली. आता आता या बायाचं मला माहिती आहे मोठं बेकार काम राहते. ज्यांनी ज्यांनी लग्न केलं आहे त्यांनी ते माझे गाता समजू शकते. ज्यांनी नाही केले ते म्हणते भाऊ असंच असते, भाऊ तसंच असते. पण तुम्हाला सगळ्यांना सांगतो राजू, मोठं खतरनाक काम आहे लग्न झाल्यानंतर. मला पहा मॅडम तिनं पण मस्त शॉपिंग चालू आहे, दाखवू काय पहा, हे पहा मस्त आहे. हे नल पा लेक पाय त्या काकू आल्या म्हणतात, काकून झाकून टाकलं, काकू गेला तिकडे आता. हे पहा पहा कशी घेऊन राहिली. हे का भैया वो दिखाना, भैया वो दिखाना. नेल पॉलिश घेऊन राहिली आता. मोठं बेकार काम आहे. दुकानदारासोबत भांडत राहते ते निघा. एक नंबर भानगोडे भैया, ये मी लय गरीब माणूस आहो. काय तिकडे लावू त्या पोरीच्या मागं लपली ते, असं आहे ते. आता आम्ही इकडे राजकमल चौकात आलेलो आहोत. हा, मोठे ट्रॅफिक वाढले आता, इलेक्शन आहे, टेन्शन आहे आता खतरनाक. फॅन्स भेटले ते.
तिथे अजून एक ताई भेटल्या, त्या मग त्यांनी फोटो वगैरे काढला. त्यामुळे ताई एक रील्स बनवू बनवतो म्हणे, बनवायची आहे मी तुमच्यासोबत. तर मग आम्ही बनवली. तेच आपली नेहमीप्रमाणे गुलाबी साडी आणि लाली लाल लाल <laughs> शृंगारसमोरच बनवली. <laughs> खूप छान वाटत होतं. आणि मला पाहणं जमत नव्हतं तिथे, असं एकदम रस्त्यात एकदम हे झालं होतं, तरी बनवली आम्ही आणि खूप छान रील झाली त्यांची.
<laughs> अरे वा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. ते आता सासूले नाही सोडत, नवऱ्याला तर सोडतच नाही, सासूले नाही सोडत. सिद्धार्थनगरमध्ये हा सोनोने.
खूप छान वाटत होतं. मी महावीर मार्केटमध्ये गेली होती, मला ब्लाऊज घ्यायचं होतं, साडी घ्यायची होती. तर ॲक्च्युली मी घ्यायला गेली होती पेटीकोट, आपलं तर आता फिटिंगची पेटीकोट आहे, पण मग तुम्हाला तर माहीत आहे आपण बाई कशा, मग ब्लाऊज आवडलं, मग म्हटलं जाऊ दे आता साडी घेऊनच घ्यावं आता. मग घेऊन घेतली. आता उद्या ज्या कामासाठी चाललो तिथे मग म्हटलं छान घालेन उद्या आणि तुम्हाला दाखवेन. उद्या म्हणजे उद्या तुम्ही गावाला निघणार आहे परवा. आणि बघा सगळेजण बोलत होते, खूप छान वाटत होतं.
रिलायन्स.
पैसे
जय भीम जय भीम जय भीम. ओके चला. हा हा चला चला.
गाडी तिकडे ठेवली आहे ना.
हो या या. हा
बाय बाय, भेटू, नक्की भेटू.
हा नेक्स्ट टाइम भेटू.
आता रिलेटिव्ह.
<laughs> सगळं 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 परिचयच निघून गेला तो.
चला आता आम्ही चाललो. आता गुरुला घेतलं सोबत, बसलाय तो. आता घरी चाललो आम्ही. आकाश में. आणि अचानक जाताना आले पाणी, बघा इतकं मुसळधार पाऊस आला होता, जसं काही पावसाळा लागला. आणि आम्ही थांबले होतो, ते अंड्याची गाडी आहे तिथे आमच्या दादांची, ते तिथे थांबलो आणि त्यां आणि पाहत होतो पाणी थांबण्याची वाट. तर असा होता माया ब्लॉग. कसा वाटला मला नक्की सांगा. जेवढं शूट करता येते माझ्या ब्लॉगमध्ये मी तेवढं करत असतो, पण कसे वाटते माझ्या ब्लॉग मला नक्की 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 सांगा.